या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत Kantara a legend chapter one बद्दल. कांतारा दोन हजार बावीसमध्ये आली होती, पण त्यांनी फक्त हिंदीमध्ये जवळपास शंभर कोटी कमावले होते. याचं कारण हेच होतं, कारण ही मूवी आपल्या देवांबद्दल होती, आपल्या मातीबद्दल होती, आपल्या संस्कृतीबद्दल होती, ज्या संस्कृतीमध्ये आपण दगडात देखील देव शोधतो. आणि दोन हजार बावीसमध्ये कांताराने आपल्या याच भावनेला स्पर्श केला होता आणि त्यानंतर कांतारा सेकंड पार्टकडून लोकांच्या अपेक्षा फार वाढल्या होत्या. Rishab Shetty आणि त्याच्या टीमने दुसऱ्या पार्टमध्ये अक्षरशः बाजी मारली आहे. पिक्चरची गोष्ट ही राजावर, कांताराच्या जंगलात राहणाऱ्या लोकांवर आणि आदिवासींवर आहे, जिथे देवाच्या वनासाठी राजा आणि आदिवासी दोघंही झगडतात. राजाचा एक इतिहास आहे, ज्या कारणामुळे तो जंगलात पाऊल ठेवू शकत नाही आणि कांतारामध्ये राहणाऱ्या लोकांवर राजाने एक नियम घालून दिलेला आहे आणि तो नियम असा आहे की कांतारामधले लोक राजवाड्यावर येऊ शकत नाही आणि तिथल्या कुठल्या वस्तू आणि लोकांना स्पर्श करू शकत नाही. आणि या विरोधातच Rishab Shetty उभा राहतो, बंड पुकारतो आणि त्याला ते बंदर हवं असतं जिथे राज्याचा व्यापार होत असतो आणि तिकडे राजा आपल्या मुलाला राजा बनवतो, ज्याला कांतारामध्ये पाऊल ठेवायचं आहे. राजा बनताच तो असं काही करतो जे त्याला नव्हतं करायला पाहिजे आणि इथेच कांतारामधले लोक आणि राजा यांच्यामधला संघर्ष चालू होतो. आणि यानंतर Rishab Shetty तो डिवाइन एक्सपिरियन्स घेऊन येतो ज्यासाठी तुम्ही तिकीट काढले. मूवीमध्ये ते सगळं आहे ज्याने तुमचे पैसे शंभर टक्के वसूल होतील. रिषभ शेट्टीच्या परफॉर्मन्सपासून ते देव आणि मानवाबद्दलची स्टोरी अतिशय रंजक आणि विलोभनीय दाखवली आहे. कोणत्याही प्रदेशावरचा क्षेत्रपाल गरज पडल्यास तिथल्या स्थानिक लोकांचं कसं रक्षण करतो हे एका कलेमधून मूवीमध्ये दाखवलं गेलं आहे. या मूवीमध्ये तीन समाजाच्या गोष्टी सांगितल्या आहे, आदिवासी, राजा आणि कांताराचे स्थानिक लोक. याची प्रोडक्शन क्वालिटी एक नंबर आहे. एक गोष्ट या पिक्चरमध्ये अशी दाखवली आहे जिला तोड नाही, तो म्हणजे मूवीचा क्लायमॅक्स. तुम्ही शेवटचे तीस मिनटं बघाल तर अक्षरशः थक्क व्हाल. आणि ते तीस मिनटं एवढे भारी होते की तुम्ही पूर्ण मूवीचे दोन तास पहिलेचे विसरून जाल. पण ह्या मूवीचा फर्स्ट हाफ असो की सेकंड हाफ, याचा क्लायमॅक्स असो की एंडिंग, सगळं पहिल्या कांतारापेक्षा एक हजार टक्के जास्त भारी आहे. पिक्चरमध्ये action, comedy, music, V F X सगळंच एक नंबर आहे. खूप सारे डायलॉग, जसं की राजकुमारी कनकवती म्हणजेच रुक्मिणी वसंत सोबत रिषभ शेट्टीचा एक डायलॉग आहे, जगह आपकी नहीं सिर्फ राज आपका है. ज्या सिच्युएशनवर हे डायलॉग येतात ते फार इम्पॅक्टफुल आहेत. हे सगळे डायलॉग तुम्हाला मूवीमध्ये बघायला नक्की आवडतील. या मूवीमध्ये मला एकच कमी जाणवली, ती म्हणजे हा मूवी जवळपास तीन तासाचा आहे, पण क्लायमॅक्समध्ये एक अशी गोष्ट आहे ज्यामुळे तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार. Rishab Shetty नो डाऊट या जनरेशनमधला बेस्ट ॲक्टर आहे. रिषभ शेट्टीचं डेडिकेशन या मूवीमधलं खरंच कमेंडेबल आहे. त्यांनी प्रत्येक सीन एकदम इंटेन्स आणि डेडिकेटेडली दिले आहेत. याची मसल बिल्डिंग पण या मूवीमध्ये एकदम रॉ आणि देशी दाखवली आहे, ज्यामध्ये फार सिक्स पॅक्स ॲब्स किंवा मसल डेफिनेशन दिसत नाही. शेवटाकडे वळताना तुम्हाला एकच सांगतो, हा मूवी तुम्ही शंभर टक्के बघू शकता आणि फॅमिलीसोबत बघू शकता. बाकी तुम्ही हा मूवी बघितला का नाही? जर बघितला असेल तर कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.